बुलढाण्यात बंजारा समाजाचा महामोर्चा, एस टी प्रवर्गातून आरक्षणाची जोरदार मागणी. हैदराबाद गॅझेटियरनुसार एस टी प्रवर्गात आरक्षण मिळावे या मागणीसाठी आज बुलढाणा शहरात बंजारा समाजाच्या वतीने प्रचंड महामोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मोर्चात जिल्ह्याभरातून तसेच राज्याच्या विविध भागातून आलेल्या हजारो बंजारा बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. महामोर्चाच्या निमित्ताने सकाळपासूनच संपूर्ण बुलढाणा शहर बंजारमय झाले होते. हातात झेंडे, बॅनर, मागण्यांची फलक घेऊन समाज बांधव मोठ्या शिस्तबद्ध पद्धतीने रस्त्यावर उतरले होते. आरक्षण आमच्या हक्काचं आहे, कुणाच्या बापाचं नाही. एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळालेच पाहिजे, जय बंजारा अशा घोषणांनी वातावरण दणाणून गेले. मोर्चात बंजारा भगिनींनी पारंपरिक पोशाख परिधान करून सहभाग नोंदवला होता. रंगबिरंगी वेशभूषेमुळे मोर्चाचे दृश्य अतिदेखणे व आकर्षक झाले. महिलांचा उत्साह आणि तरुणांचा जोश यामुळे संपूर्ण मोर्चा ऐतिहासिक ठरल्याचे पाहावयास मिळाले. मोर्चा शहरातील प्रमुख मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी समाजाचे प्रतिनिधींच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. हैदराबाद गॅझेटियरमध्ये स्पष्ट उल्लेख असूनही बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातील आरक्षण मिळत नाही. समाज आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास असून आम्हाला न्याय मिळवून देणे ही सरकारची जबाबदारी आहे. मोर्चामुळे शहरात काही काळ वाहतुकीवर परिणाम झाला असला तरी प्रशासनाने मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त तैनात करून परिस्थिती सुरळीत ठेवली. बंजारा समाजाचा हा महामोर्चा शांततेत पार पडला. मात्र समाजाच्या मागणीबाबत सरकारने तातडीने निर्णय घेतला नाही तर पुढील काळात अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही प्रतिनिधींनी दिला.
आज बुलढाणा शहरामध्ये आमचा बंजारा समाज हा पूर्ण ताकदीनिशी आज रस्त्यावर उतरला. आमची प्रमुख मागणी ही आहे की आम्हाला आदिवासी समाजाचं आरक्षण मिळावं म्हणून पंच्याहत्तर वर्षापासूनची ही मागणी आहे, परंतु आमची मागणी अद्यापर्यंत शासनाला काही पूर्ण केली नाही. आम्ही कुठे एस टीमध्ये येतो, कुठे एस सीमध्ये येतो, महाराष्ट्रामध्ये व्ही जे एन टीमध्ये येतो, कुठे उत्तर प्रदेशामध्ये ओबीसीमध्ये येतो. आम्हाला त्या ठिकाणी पूर्ण जागी एका जागी आणून आम्हाला एस टीचं आरक्षण द्यावं अशी आमची मागणी होती. पंडित जवाहरलाल नेहरू जेव्हा पंतप्रधान होते त्यावेळेस आम्हाला त्यांनी तिथे डी नोटिफाय म्हणून जाहीर केलं होतं आणि हा तर शासनाचा पुरावाच आहे. डी नोटिफाईड म्हणजे आम्ही आदिवासी आहोत हे केंद्र शासनाने त्या ठिकाणी मान्य केलं आहे, परंतु त्याची अंमलबजावणी अद्यापर्यंत झाली नाही. आता मागच्या काळात जो बंजारा मराठा समाजाचा मोर्चा निघाला, त्या मराठा समाजाच्या मोर्चाला ओबीसी आरक्षण त्यांनी दिलं आणि ते दिलं हैदराबाद गॅजेटच्या आधारे. त्या त्या हैदराबाद गॅजेटमध्ये आमच्या बंजारा समाजाचा उल्लेख म्हणजे सोलापूर, उस्मानाबाद, बीड, लातूर, जालना, औरंगाबाद, विदर्भाचे सगळे विदर्भाचे बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वाशिम, नागपूर, अमरावती, यवतमाळ हे सगळे जिल्हे, त्यानंतरचे नाशिक, जळगाव, जितकी ज्या ज्या ठिकाणी बंजारा लागते सगळ्या बंजारा लोकांचा उल्लेख त्या हैदराबाद गॅजेटमध्ये हा आदिवासी म्हणून आहे. तर आमची महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की जसं आरक्षण तुम्ही मराठा समाजाला दिलं त्याच धर्तीवर त्याच गॅजेटचा आधार घेऊन आदिवासी समाजाचं आरक्षण बंजारा समाजाला त्या ठिकाणी देण्यात यावं.
मराठा समाजाला सोप्या पद्धतीने आरक्षण मिळालं नाही, त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं आहे.
नाही, आंदोलन जे आहे ते आज तर फक्त आमची झाकी होती, आता फक्त झाकी आहे.
आपण
याच्यानंतरचे आंदोलन जे आहे की एक मोर्चा काढल्याने काही मागणी पूर्ण होत नाही, परंतु आज बुलढाणामध्ये मोर्चा झाला, पुढच्या दिवसात मुंबईला मोर्चा होईल, त्यानंतर दिल्लीला मोर्चा होईल आणि ठिकठिकाणी मोर्चे काढून आमची मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आंदोलन करण्याचं, शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्याचं आम्ही या ठिकाणी ठरवलेलं आहे.
तुमच्या मागणीला मूळ आदिवासी विरोध करताय.
आम्ही जेव्हा सेवालाल महाराजांनी आम्हाला सांगितलं होतं की कोणाच्या ताटातलं तुम्ही खाऊ नका, ज्याला भूक लागली असेल त्याला पहिले खाऊ घाला, ती सेवालाल महाराजांची शिकवण आम्ही घेतलेली आहे. आम्ही आमच्या ताटातलं त्यांना खाऊ घालू, पण त्यांच्या ताटातलं आम्ही खाऊ घाल त्यांच्या ताटातलं आम्ही खाणार नाही आणि ती आमची पद्धत नाही आहे. त्यामुळे सेवालाल महाराजच्या त्या वाक्यावर चालणारे आम्ही लोक आहोत. कोणाच्या ताटातलं आम्हाला पाहिजे नाही आहे, आमचं जे हक्काचं आरक्षण आहे ते आम्हाला द्यावं अशीच विनंती आमची.
जय सेवालाल. हैदराबाद गॅजेटनुसार जशी मराठा आरक्षणाची नोंद हैदराबाद गॅजेटमध्ये सापडली, तशीच बंजाराची नोंदसुद्धा एस टी आरक्षणासाठी हैदराबाद गॅजेटमध्ये आहे. त्यानुसारच आम्ही सर्व महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करत आहोत. हैदराबादमध्ये काही अशा राज्यामध्ये एस टी प्रवर्गामध्ये आमचे बंजारा समाज आहे आणि काही ठिकाणी व्ही जे एन टी, काही ठिकाणी आम्ही ओ बी सीमध्ये आहे. जात एक, संस्कृती एक, खानपान एक, पेहराव एक, सगळं एक असताना मग एका ठिकाणी एका राज्यात एक आरक्षण आणि एका राज्यात एक आरक्षण, ही भावना अतिशय चुकीची आहे. त्यामुळे आम्ही आज लाखोच्या संख्येने इथे आरक्षणाच्या मागणीसाठी आलेलो आहोत. तरी माझी सरकारना विनंती आहे की आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण देण्यात यावं.
मध्ये हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला आदिवासी जमातीचे आरक्षण हवं आहे. आज हा आमचा संपूर्ण बंजारा समाज या आरक्षणासाठी पेटून उठलेला आहे. प्रत्येक ठिकाणी लाखोच्या संख्येने मोर्चे होत आहेत. तर त्यामुळे काही आदिवासी नेते बांधव व काही मीडियावाल्यांनी बंजारा समाजाची मागणी, एस टी प्रवर्गाची मागणी ही संविधानिक आहे का असे प्रश्न उभे केले होते. तर मग मी आदिवासी बांधवांना सांगू इच्छिते की बंजारा समाजाची एस टी प्रवर्गाची मागणी ही संविधानिक आहे आणि आदिवासी बांधवांना दिलेल्या सात टक्के मधील ही मागणी आमची बिलकुल नाहीये, अजिबात नाहीये. एकोणावीसशे छप्पन मध्ये बंजारा समाजाला जे आरक्षण होते तेच आरक्षण आम्हाला लागू करावे आणि बंजारा समाजाची एक वेगळी बी कॅटेगरी निर्माण करून बंजारा समाजाला वेगळे आरक्षण देण्याची मागणी आमच्या संपूर्ण बंजारा समाजाची आहे. आणि एकोणीसशे पासष्ट मध्ये लोकूर समितीने दिलेल्या शासकीय दस्तऐवजांची संपूर्णपणे अभ्यास करून बंजारा समाजाला बंजारा बंजारा समाजात शंभर टक्के आदिवासी आहे हे सिद्ध होते. महाराष्ट्र शासनाने दिलेल्या दस्तऐवजांची तपासणी करून बंजारा समाजाला लवकरात लवकर एस टी आरक्षण देण्यात यावे यासाठी आमचे हे आंदोलन होते. तुम्ही बघू शकता की लाखोच्या संख्येने आमच्या बंजारा समाजाचे हे लोक या मोर्चेमध्ये उपस्थित होते. तर त्यांची सर्वांची एकच मागणी आहे की आम्हाला एस टी आरक्षण द्या. तर मग मी शासनाला व सरकारला ही विनंती करले, हात हात जोडून मी विनंती करते की आम्हाला लवकरात लवकर आमच्या हक्काचे एस टी आरक्षण देण्यात यावं. आमचा बंजारा समाज हा आदिवासी समाज आहे. तुम्हाला सगळ्यांना राज्यभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये हा महाराष्ट्रामध्ये हा आमचा बंजारा समाज वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे करत आहेत. तर मी हात जोडून हात जोडून मी सरकारला विनंती करते की आम्हाला लवकरात लवकर एस टी आरक्षण देण्यात यावं. हा आमच्या शिक्ष आमच्या शिक शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, मी विद्यार्थी आहे, मी विद्यार्थ्यांच्या भावना कडून मी तुमच्यासाठी तुमच्या समोर बोलत आहे. तर प्लीज आमची ही विनंती स्वीकारावी आणि आम्हाला एस टी आरक्षण द्यावं.